बाबासाहेब अटकळे निळीपट्टी.
वैभव पाटील कोल्हापूर, रमेश शिंगवले कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
ओमकार शेट्टी नगर है का? चला लवकर लाल पट्टी बांधा.
65 किलो सूरज कोकाटे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, विनोद थायगोडे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
ऋतिक बोबडे सोलापूर लाल पट्टी बांधा, आखाड्याजवळ या. आणि प्रवीण दंडे पुणे जिल्हा निळी पट्टी आखाड्याजवळ या पैलवान.
प्रणव सोनमिसे पुणे जिल्हा तांबडी पट्टी आणि अभिषेक हिंगे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये.
चला. वा.
65 2 कुस्त्या पुकारलेल्या आहेत, नोंद घ्या. महेश थिटे सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये, निखिल पवार लातूर निळ्या पट्टीमध्ये. आशुतोष चव्हाण पुणे जिल्हा आपल्याला पुढच्या फेरीमध्ये प्रवेश मिळालेला आहे. आविष्कार गावडे सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये, प्रथमेश कोळपे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये, भरत पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, सागर डिंगोरे ठाणे शहर निळ्या पट्टीमध्ये,
ओ वा, शबास.
सद्दाम शेख कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि अनिकेत मगर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये, हर्षवर्धन बजबळ सांगली तांबड्या पट्टीमध्ये आणि अजित चौगले कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
सातत्यानं एक लंगी आणि तिथेच कस.
65 किलो
वा. आणि काय सहज आबा अटकळे मगाशी लढलेला त्याचाच भाव ज्योतिबा अटकळे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
एका घरात दोन उघड्या तिजोऱ्या. आबा अटकळे मगाशी ज्योतिबा त्याचा.
सोमेश्वर.